झाल्या.
त्याच्या निमित्तानं हा ही झाले आता आपल्या पुऱ्या करायचं ते ही काय त्या. मला त्या दिवशी खरं सांगू का तुला, मी लय वेळा नाव काढलं.
Welcome back to my channel. इथं आमची तयारी चालू होती काजलच्या केळवणाची. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल काजल कोण आहे, तर काजल आहे रोहिणीच्या मामाची मुलगी आणि रोहिणीसोबत आली होती ती पुण्यावरून येताना. तर आमचं अचानकच ठरलं केळवणाचं. तर काजलचं लग्न जमले, त्याच्यामुळे आमची तयारी चालू होती. तर त्याचीच इकडं आमची केळवणाची तयारी चालू होती. तर आम्ही आज प्लॅन केलं होतं, पुरी बनवली होती, शेवयाची खीर बनवली होती, बटाट्याची भाजी आणि बरंच काही होतं. तुम्हाला मेनू परत दिसतीलच. आणि इथं बघा, तुमच्यासाठी गुड न्यूज ही होती, surprise की रोहिणी आले, हेच तुम्हाला सांगायचं होतं काल.
नवरी बाई आमची रात्रीच 11 वाजता केळवण चालू आहे. 11 तर कसले, 11:30 वाजत आले. हां, थोडंसं मागं सारखं वाटलंच तर पाठ. हा, आणि साडी तर घातलं काटापदराची जरा.
असं वाटतं आजच लग्न आहे.
हा बघ काय, अशी स्माईल कर ना, सरांनी बघून लगेच कॉलच केला पाहिजे तुला. आहे की ना? हळदी कुंकू लाव तिला. हा, कम्फर्टेबल बस एकदम. आत्ते.
तसं तर रोहिणीनं आणि मी खूप प्लॅन केलं होतं, केळवण अशी करू तशी करू, पण AC घरात बसवायचं असल्यामुळे मार्किंग चालू होती सगळीकडे, त्याच्यामुळे माणसांची खूप ये जा आतमध्ये चालू होती. त्यामुळे आम्हाला टाईमच म्हणजे भेटला नाही की बाबा आम्ही एक्स्ट्राची काही तयारी करू असं.
मला असं खरंच वाटायला लागलं काजलचं ते नवरीला घेऊन जायच्या आधी चालू असतं ना, तसं वाटायला लागले.
पण खूप दिवसापासून आम्ही वाट बघत होतो काजलचं लग्नाची आणि फायनली आता ती वेळ आली जवळ. त्याच्यामुळे आम्ही तर खूप एक्सायटेड आहे तिच्या लग्नासाठी. काजलचे मिस्टर प्राध्यापक आहेत बरं का. <laughs> म्हटलं तुम्हाला सांगू, तुम्हाला माहीत व्हायला पाहिजे ना. <laughs> आणि इथं आता काय मग आता हळदी कुंकू लावून घ्यायचं आणि साडी द्यायची तिच्या हातात. तर हे बघा त्याचीच तयारी चालू आहे. आता आम्ही तिघी जणच आहे.
ह्या काठापदराच्या साड्यांवर हळदी कुंकाचा लुक वेगळाच असतोय.
होय होय. देऊ का कोण घेतं?
नाही दी.
आणि काजल खूप छान दिसत होती तयार झाल्यावर, त्याच्यामुळे आमचा प्लॅन चालू होतं जेवायला बसायच्या अगोदर 2-3 फोटो काढावेत तिचे म्हणून. 2-3 म्हणत भरपूर काढले बरं का.
होय की, लहान असल्यामुळे सगळ्यांच्या पाया पडायला तो असते, मान मिळाला. हो मग काय, बस काजल जेवायला. आत्तींचं घड्याळ लक्ष, आपलं लक्ष सुद्धा नव्हतं, बरं झालं लक्षात आणून दिलं ते. उपवास आहे उद्या काजलचा. नाही, चावून चावून खायचं काय, नाहीतर आहोंनी व्हिडिओ बघायचं म्हणून आपट आपटच खाऊन बसतील. खा खा लाजू नको. आपण बी बसू इकडं आता, त्यांचं झालं. गोडाचा एक घास खा.
जसं प्लॅन केलं होतं तसं काही घडलंच नाही, त्याच्यामुळे काय आता ऑप्शन नव्हता आमच्या हातात, हे काही नव्हतं, कारण घरात ते सगळे पॉईंट मार्किंग चालू होतं, त्याच्यामुळे काय आम्ही काहीच करू शकलो नाही. त्याच्यामुळे खूप कमी टाईममध्ये मग एकदम छोटंसंच केलं आम्ही केळवण, कारण उद्या तर काजल जाणार होती, आमच्याकडे खूप कमी वेळ होता, तेवढ्यात केलं मग काय आता. <laughs> तर कसं वाटलं तुम्हाला तिचं छोटंसं केळवण ते नक्की कमेंट करून सांगा, आणि आपला आजचा ब्लॉग कसा वाटला तेही कमेंट करून सांगा. तर करून घेतो जेवण, या सगळेजण जेवायला, आम्ही एन्जॉय करतो. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, बाय.